रोल.
ती गाडी बंद, ती गाडी बंद.
ते गाडीचा आवाज बंद करायला सांगा ना. एक मिनिट. चला.
हा रोल का सर?
किती मागे येऊ मी.
अंजली दमानिया यांनी तुमच्या पक्षाकडनं ज्या काही जिल्हाध्यक्षांना गाड्या देण्यात येणार आहे, चाळीस किंवा पन्नास ज्या काही गाड्या खरेदी करण्यात येणार आहे, त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. त्या म्हणतात की या सिंचन घोटाळ्यातील तर पैसे आता Ajit Pawar जे आहेत ते बाहेर काढत नाही ना.
मला वाटतं अंजली दमानिया यांना कायद्याचं ज्ञान आहे आणि एखाद्या विशिष्ट आरोपावरती न्यायालयीन प्रक्रिया पार पडून त्यावरती जर एखाद्या व्यक्तीला क्लीन चिट दिली गेली असेल तर मला वाटते त्यांच्यावरती परत आरोप करणं म्हणजे एक मानहानी करण्यासारखं आहे. अशा पद्धतीचं विधान करून त्या चर्चेत येण्याचा प्रयत्न करतायत. जे दादावरती आरोप झाले होते त्यात न्यायालयीन प्रक्रिया पार पडलेले, त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट दिली गेलेली आहे. अशा बेछूट आरोपाला आम्ही भीक घालत नाही.
पण वारंवार आपल्या पक्षाच्या म्हणजे अजितदादा असतील किंवा इतर मंत्री असतील त्यांच्यावर अंजली दमानिया जे प्रश्न उपस्थित करत असतात, तुमच्याच पक्षाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय.
मला वाटतंय अंजली दमानिया ह्या सामाजिक कामापेक्षा कुठल्या तरी व्यक्तीच्या एका प्रेशर खाली किंवा एखादी सुपारी घेतल्यासारखं काम करतायत. त्यांनी स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की आपण खरंच सामाजिक काम करतोय का? जाणीवपूर्वक राष्ट्रवादीला बदनाम करण्यासाठी अशा व्यक्तीला महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी प्रोत्साहनपर बक्षीस देऊन पेरलेलं आहे आणि अशी लोक जे आरोप करतायत, जे काही निवडणुकीच्या काळामध्ये यांचे जे आरोप सत्र चालू होत आहेत ते जाणीवपूर्वक आहे. राष्ट्रवादीला बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे. अशा आरोपाला आम्ही भीक घालत नाही.
काल जयंत पाटील साहेब सुद्धा असं म्हणाले की त्यांना त्यांची भूमिका जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे, त्यांना वारंवार लोकांशी संपर्क साधावा लागणार आहे, त्यामुळे अशा पद्धतीच्या गाड्या दिल्या जात असतील, त्यांना एवढी मोठी यंत्रणा त्यासाठी उभी करावं लागत असेल, कारण त्यांना त्यांची भूमिका ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं आत्ताच्या घडीला जास्त गरजेचं वाटतं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गाड्या ह्या काही नवीन आम्ही देत नाही. ह्याच्या अगोदरही आम्ही एकत्रित असताना प्रत्येक जिल्हाध्यक्षाकडे अशा पद्धतीच्या यंत्रणा होत्या, त्यांना गाड्या दिल्या गेलेल्या होत्या. तशाच पद्धतीच्या गाड्या या ठिकाणी जिल्हाध्यक्षाला देण्याचं काम, त्या माध्यमातून पक्ष संघटन वाढावं हाच उद्देश आहे. परंतु लोक काय म्हणतात त्याच्यापेक्षा आम्हाला या महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न कसे या माध्यमातून सुटतील हा आमचा भर राहील.
परंतु जयंत पाटील सात कालही सुद्धा जयंत पाटील यांनी स्पेसिफिक टीका केली आहे की आता त्यांना महायुतीत राहून जास्त काम करायचं म्हणून गाड्या वाटप केलं जातं
म्हणजे त्यांच्याकडे जी लोक आहेत काम करत नाहीत असं समजायचं का? मला माहिती आहे की आज दादाच्या पाठीमागं जी जनमत आहे, संघटन आहे, त्यांच्या आणखी वाढीसाठी आम्ही काम करतोय. आज त्यांच्याकडे कोणीही नाही. मला वाटतंय त्यांच्या गाड्यामध्ये फक्त ड्रायव्हरच राहिलेत, गाड्यातली लोक निघून गेलेले आहेत, म्हणून अशा पद्धतीचा आरोप त्यांच्याकडनं चालू आहे.
पुणे जिल्हा नियोजन समितीमध्ये Ajit Pawar भाजपच्या कार्यकर्त्यांना निधी देत नसल्याचा आरोप भाजपाचे स्थानिक लेवलचे कार्यकर्ते करत आहेत.
काल
कुठेतरी Ajit Pawar यांचं खच्चीकरण केलं जात आहे का सत्तेमध्ये सहभागी झाल्यानंतर?
महायुतीतल्या पक्षाकडनं.
मला वाटतंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा भाजप, शिंदेगट, शिवसेना असेल, याच्यामध्ये एक समन्वय समिती आहे. ज्या ज्या ठिकाणी काही प्रश्न उद्भवले त्या ठिकाणी एकत्रित बसून ते प्रश्न नक्की सोडवले जातील. याबद्दल काल चंद्रकांत दादा पाटील सुद्धा यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे आणि हे समन्वयाने प्रश्न नक्की सुटले जातील.
परंतु हेच Chandrakant Patil off the record आपल्या कार्यकर्त्यांना म्हणताना पाहायला मिळत आहेत की तुम्ही माध्यमांसमोर येऊन दादांचा विरोध करू नका, पण कोर्टात जायची तयारी ठेवा दादांच्या विरोधात.
ऑफ the record बऱ्याच गोष्टी घडतात, त्या माध्यमात आणायच्या नसतात. ज्या चर्चेला चर्चा झालेल्या आहेत त्याच्यावरती समन्वयाने हा प्रश्नाचा मार्ग निघेल.
अमोल कोल्हे यांनी कुठेतरी दादांनी जे त्यांना आव्हान दिलेलं होतं निवडून येऊन दाखवा, की त्याला उत्तर देताना ते असं म्हणाले की दादांची पत आता खूप वाढलेली आहे, त्यांनी जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते केंद्रात मार्गी लावावे आणि तिथं ही सगळी हिंमत जी आहे ती दाखवा.
मला वाटतंय अमोल कोल्हे साहेबांच्या विरोधात त्यांच्याच मतदारसंघामध्ये काही दिवसापूर्वी बॅनर लागले होते, खासदार दाखवा आणि हजार रुपये मिळवा. हे खासदार अजितदादा ह्या महाराष्ट्राला माहीत आहे, ते काही निवडणुका बघून काम करत नाहीत किंवा ते काही निवडणुका बघून लोकांच्या प्रश्नावरती आवाज उठवत नाहीत. ते सातत्य विरोधात असो की सत्तेत असो, लोकांच्या प्रश्नासाठी सातत्यानं काम करत असतात. जे खासदार तीन वर्ष चार वर्ष झालं मतदारसंघात दिसलेच नाहीत आणि आज कुठंतरी त्यांच्या विरोधात जनमत तयार होते, अशा पद्धतीची यात्रा काढून लो- शेतकऱ्यांना किंवा लोकांना फसवण्याचं काम खासदार करतायत. किती प्रश्न तुम्ही लोकसभेत मांडले, किती सुटले हेही आम्ही पाहिलेलं आहे, कुणी सोडवले हेही आम्हाला माहित आहे. तुम्ही नुसतं मांडून नाही तर हे प्रश्न सोडवण्याचं काम अजितदादाच्या माध्यमातून केलेलं आहे. आजही दादामध्ये तीच धमक आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला विश्वास आहे की जी काही प्रश्न असतील ते दादा सोडवतील. दादा काही निवडणूक बघून काम करत नाहीत, दादा काही निवडणूक बघून आक्रोश यात्रा काढत नाहीत. दादा सत्तेत असो की विरोधात असो जनतेसाठी काम करतात.
ताई, सर, सुप्रिया सुळे म्हणतात की यापुढे दहा महिने मी बारामतीमध्ये तळ ठोकून राहणार आहे आणि मुंबईमध्ये माझी गाडी जाणार नाही. तुम्हाला आई किंवा बहीण बघायची असेल तर बारामतीत या, असा देखील ते सल्ला जनतेला देताना पाहायला मिळत आहेत. काय सांगाल?
प्रत्येकाला आता निवडणुकीचे दिवस आहेत, प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचं स्वातंत्र्य आहे. ते जरी दहा महिने बारामतीमध्ये तळ ठोकून असले तरी आम्ही आमचा पक्ष म्हणून त्या ठिकाणी आमच्या उमेदवारासाठी ताकदीनं काम करू. लोक समजदार आहेत, लोक विकासाच्या पाठीमागे उभे राहतील हा विश्वास आम्हालाही आहे आणि आम्ही सुद्धा ताकदीने त्या ठिकाणी संघटन वाढवू.
मग बारामतीमध्ये कोण जिंकून येणार?
बारामतीमध्ये ज्यांना लोक मतदान करतील, ज्यांचं मताधिक्य जास्त राहील ते निवडून येतील हा विश्वास आम्हाला आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.